त्याच्यामुळे हां, ट्रॅक्टर वगैरे असेल तर काय होत म्हणजे जे काय आहे ते आपण आपल्या पोरांसाठीच करतो ना, लेकासाठी.
ते शरीराला पण त्रास होतो मग.
पिशवी नको डायरेक्ट.
नको, बरोबर.
हे सामान घेतलं, कुणालचा डब्बा, बॅग टाकली. एवढं सगळं साफ करता करता किती वाजले बघ. हे फाडलंच नाही पाय. दोन पानं फाडली नाही.
नाही, ती काय ते 2-3 तिकडे टाकली, चांगलं मला वाटलं तिथे ठेवून दिले, नंतर नाही
कटिंग करू ना, आपल्याला कामाला येतील.
म्हणून ती घरात ठेवली ना.
कुणाला उद्यापर्यंत सुकतील का? कुणाला नेले असतील थोडीशी. कुणाला पान घे आतमध्ये.
मी काय पानं आहेत भरपूर, काय नाही याला का चांगली पानं काढलं होतं.
हे पकड कुणाल, आतमध्ये ठेव. अरे हे आपल्याला घरामध्ये जेवायला नाश्ता करायला कामाला येतील ना. चांगली पानं. लाईट गेले. अगोदर चायच गरम केली, मग कुकर लावला.
हे पकडा ना, आलीच काय?
आली बाहेर नाही आता. पकडायला ते आता एक्स्ट्रा ना असं म्हणजे दोन दोन वस्तू ठेवायला पाहिजे. काय नको खाली.
बरोबर लागलं.
तरी जरा बसते बाबा.
बस तिथे, इकडे बस, तिथे माती आहे, बस तिथे. हा पाठ पाहिजे, इथे बसते, ये इथे.
नाही, हा लाकूड लावला नाही काय.
नाही गरज नाही आता तेवढं. कडक मला कडक दुखतो.
तुम्हाला थोडंसं जरा घरचं वातावरण दाखवते. कुणाला म्हटलं जरा चक्की साफ करून दे, ती लावायचे. आणि वाघ्याशेरू बघा, दोघं पण खेळून वगैरे आलेले आहेत, दमलेत आणि झोपलेत आता. शेरू तर गाढ झोपलाय. थोडंसं जरा ही पडवी आहे ना क्लिनिंग करून घेतली, खूप अशी अस्ताव्यस्त झाली होती ना, आता झाले व्यवस्थित. आपल्याला 2-3 कमेंट आहेत तुमचं घर दाखवा म्हणून.
घर
खूप दिवस झाले होते, घर दाखवा घर दाखवा, होम टूर करा असं.
करू करू करू
हा <laughs> आमचं घर एवढा पसारा आहे ना घरात आमच्या. <laughs> आता जरा बसते बाबा. झालं ना चिकन गरम?
झालं.
आग जागता येते का खाली?
त्यात
हां. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात 9:15 वाजता केलेली आहे. खूप सकाळपासून आमचं सगळं चाललेलं होतं. म्हटलं आधी काम पूर्ण करून घेऊया आणि मग म्हटलं शूटिंगला सुरुवात करूया. आज थोडीशी जरा घाई गडबड, लेक आमचा मुंबईला चाललेला आहे आज. कशासाठी ते तुम्हाला तो सांगेल नंतर. आता जरा बिझी आहे ना कामामध्ये, चक्की साफ करतोय, त्याच्यामुळे नंतर बोलूया आपण. म्हणजे काहीतरी आहे कार्यक्रम, मला पण नक्की माहीत नाही आहे, पण त्याला विचारूया नंतर. तर ती सगळी गडबड, सगळी तयारी आमची चाललेली आहे. बॅग वगैरे भरायचे, परत आता काय काय बागेतलं थोडंसं काढायचं आहे. केळ आपली पिकले, म्हणजे सुरुवात झालेली आहे पिकायला, तर ती केळी थोडीशी पॅकिंग वगैरे करून पाठवून द्यायचे.
म्हणजे संध्याकाळी निघणार आहे ना, 5च्या नंतर सगळं निघायचं, पण दिवसभर असतं ना काय नाही काय काय नाही काय, त्याचा डबा वगैरे सगळं, त्याच्यामुळे थोडीशी जरा सकाळी सकाळी धावपळ. चक्की आता लावायचे, त्याला म्हटलं मी जरा गहू साफ करत होते काल, थोडेसे साफ केले आणि आता सकाळी उठल्या उठल्या परत ते गहू ना साफ करून घेतले आणि सगळं एकदमच साफ करून घेतले, थोडेसे जास्त होते ना, म्हटलं ठेवले तर परत थंड आहे ना वातावरण, त्याच्यामुळे काल जरा दिवसभर उन्हामध्ये टाकले होते आणि आता सगळे साफ करून घेतले, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला. आता घरामध्ये कुकर लावला आहे वाघेश्वर यांच्यासाठी जेवण आणि चहा गरम केला आणि आता सुरुवात करते घरातल्या कामाला. आता सध्या बागेतलं काम मला असं वाटतं की आज पण काय होणार नाही ना, आज करायचं होतं. <laughs> आलं काढून ठेवलं हो लावायचं, पण ते अजून काय जमलं नाही, पण आज काय पण करून लावायला लागलं तर ते आलं ना सुकून जाईल. मला ना भरपूर अशा म्हणजे कालच्या व्हिडिओला पण कमेंट आल्या, कालच्या का परवा दिवशीच्या, कोथिंबीर वगैरे लावा, मिरच्या वगैरे लावा म्हणून. म्हणजे मी बोलता बोलता बोलले होते ना की मिरची वगैरे नाही आहे घरामध्ये. म्हणजे काय झालं, आम्ही सगळं लावलं होतं पण यावर्षी पाऊस इतका झाला ना, आमची रोपं वगैरे मिरचीची ना सगळी मरून गेलेली आहेत. म्हणजे रुजून आले होती पण काय त्यांना काय झालं काय समजत नाही, सगळी मेलेली आहेत. त्याच्यामुळे आता कसं नव्याने परत बियाणं आपल्याला रुजवायचं आहे. कोथिंबीर लावायचे पण धणे वगैरे मला की नाही आणावे लागतील कोथिंबीरसाठी. म्हणजे घरामध्ये आहेत आपल्या धणे पण ते खूप जुने आहेत, ते ते म्हटलं पेरले तर उगून येईल की नाही काय माहीत नाही आहे, पण वाफे आता आम्हाला करायचे. पण सध्या आम्ही थोडेसे जरा बिझी असल्यामुळे आमचं जरा राहिलेलं आहे.
तर या टायमाला खूप कामं झाली, झाडाचे खत बीत चांगलं झालं.
आम्हाला अजून हां खूप खूप कामाचं, कारण हे सगळं बागेचं साफसफाई हे ते सगळं चाललेलं ना, त्याच्यामुळे थोडंसं जरा लक्ष नाही देता आणि थकायला होतं हो काम करून करून. परत लाकडं संपलेली आपली, एक 8-10 दिवस झाले लाकडांच्या मागे. आता कसं बऱ्यापैकी स्टॉक झालेला आहे, त्याच्यामुळे रोजच्या रोज जायला पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे.
लाकडांसाठी तर 10 दिवस 8-10 दिवस लाकडांच्या मागे
हां, त्याच्यामुळे आता असं 1-2 दिवस आड करून जरी गेलो ना तरी पण चालून जाईल. म्हणजे आता थोडंसं जरा लाकडांचं कमी केलेलं आहे, एखाद दिवसमध्ये फेरी मारायची. त्याच्यामुळे थोडंसं जरा म्हणजे सगळीच कामं कशी एकदम करायला गेलो का होत नाही हो, थोडंसं जरा इकडे तिकडे होतं. आपलं एवढं मोठं घर आहे, ते सगळं साफसफाई हे ते सगळं, त्याच्यामुळे मग सगळं राहिलं आहे, पण होईल हळूहळू होईल. आता ही पडवी बघा मध्ये आता सगळी व्यवस्थित करून घेतली, असं सगळ्या कामाचा लोड जास्त होतो.
होय. त्या भाज्यांचा भाजी मळे करायला लागतात तर अर्धा एक एक आपल्याला जमत नाही, पण ते करता करायला एक एक दिवस जातो मग
हां, वेळ जातो. आपण थोडे आपल्याकडे माणसं आहेत कामं करायला. <laughs>
माणसं पण नाहीत आणि कसं हे काम आपलं नाही, आपण केलेलं नाही, त्यामुळे आपल्याला जरा ते सावध पाण्याने चांगल्याप्रमाणे करायला लागतं ना, चांगल्यात चांगलं कसं करता येतं,
नाही नाही, पण आपण कसं स्वतःच सगळं करतो, जमीन एवढी खणायची वगैरे, आपल्याला काही मशिनरी नाही, सगळं हाताने सगळं करायला लागतं.
हाताने खोदायला लागतं ना, आणि ते शरीराला पण त्रास होतो मग,
त्याच्यामुळे हां, ट्रॅक्टर वगैरे असेल तर काय होत नाही, पटकन आपलं 2 मिनिटात काम होतं. पण हे सगळं हाताने वगैरे करायला थोडासा वेळ जातो मग, पण करायचं आहे आता हळू करूया.
वेळ पण जातो आणि शरीराला त्रास पण होतो ना.
आता वांग्याचे रोपं वगैरे रुजलेले आहेत, टोमॅटोचे रोपं भरपूर रुजलेले आहेत, ते पण सगळं वाफे वगैरे करून सगळं करायचं आहे आम्हाला व्यवस्थित. बागेची साफसफाई सगळ्यात महत्त्वाची होती, आता ती बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. घराच्या आजूबाजूचा परिसर आहे ना चांगला बघा स्वच्छ झालेला आहे, त्याच्यामुळे आता काही चिंता नाही.
तर कुठे कुठे
आता थोडं थोडं राहिलं आहे ते म्हटलं होऊन जाईल हळूहळू.
ते काय नाही झालं तरी ते मरतं आता. आता ऊन जर जर असाच ऊन राहिला ना व्यवस्थित तर ते मरून जाईल.
हां. पण ते आपल्याला कसं चांगलं वाटतं ना, म्हणजे आजूबाजूला परिसर स्वच्छ पाहिजे, त्याच्यामुळे आपण धडपड धडपड करतो. पण भरपूर कामं अजून आहेत आपले बागेतले करायचे. आता जे जे काही लावू ना ते तुम्हाला सांगू. पण आज आहे ना काय पण करून ते आलं मात्र आज लावून घेणार आहे आणि त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ तयार करणार आहे. कारण लॉंग व्हिडिओ करायला गेलं ना तर वेळ काही मिळणार नाही, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की तुमच्याशी शेअर करीन. तर चला आता चहा पिते आणि घरातल्या कामाला लागते. सगळ्यात आधी चक्की लावून घ्यायची, पण लाईटच गेली आमच्याकडे.
येईल लाईट आली पण असेल कदाचित. पंखा चालू ठेवलास, पंखा चालू ठेवलास.
नाही नाही आले, नाही आले, बघितलं मी, आवाज येतो ना आपल्या फ्रीजचा, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ जरा बसते आता आणि मग जाऊया घरामध्ये काम करायला. चक्कीपासून सुरुवात करायची. तर सगळ्यात आधी आता इथे चक्की बघा मी लावून घेतली. एक लॉट झाला गव्हाच्या पिठाचा दळून आणि भाकरीचं पण मला दळायचं होतं, पण नंतरला मी असा विचार केला की म्हणजे सगळंच करत बसली तर बाकीची कामं सगळी रेंगाळून राहतील. माझं शूटिंग पण करायचं होतं, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण मला तयार करायचे होते आणि चटणीसुद्धा करायची होती. म्हणजे सगळं मी किचनमध्ये रेडी करून ठेवलं होतं, फक्त मला किचनमध्ये जायचं होतं. पीठ इथे काढून घेतलं आणि त्याच्यानंतर चक्की मी बंद करून टाकली आणि नंतरला गेले मी किचनमध्ये. ह्यांचा सगळ्यांचा नाश्ता जेवण करायला सुरुवात केली आणि याच दरम्यान सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या पण चालू होत्या. शॉर्ट व्हिडिओ पण मला शूट करायचा होता, म्हणजे आलं लावायचं होतं ना, तो व्हिडिओ पण मी याच दरम्यान शूटिंग करून घेतला आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट झालेला आहे. म्हणजे काल रात्री 10 वाजता तो व्हिडिओ आलेला आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर का नसेल बघितला तर नक्की सगळ्यांनी जा चॅनलवरती आणि शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. म्हणजे खूप मेहनत घेऊन मी आहे ना माझं सगळं काम व्हिडिओचं घरातलं की नाही मॅनेज करते मी, त्याच्यामुळे तुमच्याकडून छान असा मला प्रतिसाद हवा आहे आणि ही अगदी तुमच्याकडे ना आग्रहाची माझी की नाही मागणी आहे. तर इथे सगळं झालं, जेवण बिवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांना पण खाऊ पिऊ मी घातलं होतं. म्हणजे रोजची जी आपली कामं असतात सकाळची घाई गडबडची सगळी माझी करून झाली होती. चला आता संध्याकाळ झाली, 4:15, 4:15 नाही मला वाटतं 4:30 झाले असतील. आणि आता बागेमध्ये आलो आहे आम्ही. कुणाला जायचं आहे ना मुंबईला, तर त्यांना म्हटलं काय काय आहे ते काढा. आता काय फारशी अशी भाजी नाही आपल्याकडे, पण मला असं वाटतं की ते घोसाळी आहे ना पारोशी निघतील आणि कारली कुणाच्या जाऊन बघतील आता आहेत का. कारल्याची वेल पण आपली ना आता म्हणजे पूर्ण आता एक्सपायर व्हायला आलेली आहे, त्यांची पण एक्सपायरी डेट असते ना प्रत्येक वेलीची, त्याच्यामुळे निघतील की नाही काय माहीत नाही. तेच जाणार आहेत बघायला, कारण मला आता वेळ नाही आहे. मी जर का गेली तर कुणालचा डबा बनवायचा राहून जाईल, त्याच्यासाठी आता डबा म्हणजे डब्यामध्ये चपाती भाजी आता करायची. तर हा लाल माटा आहे ना आपल्या बागेतला, त्याचीच भाजी करायची. तर कुणालचे बाबा देतील मला आता पटकन काढून. पीठ मळून ठेवलं आहे मी, दुपारी जास्त मळून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन आता बनवून घेते. आणि म्हणजे बघते आता काय काय आहे ते काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. मला असं वाटतं केळफूल वगैरे निघतील एखाद दोन, हां एक दोन केळफूल आहेत. परत केळी पण पिकलेले आहेत ना, ती पण पाठवायची आहेत मुंबईला. थोडंफार तरी पाठवून द्यायला पाहिजे ना, आहे ते आपल्याकडे. ते सगळं पॅकिंग करायचं आहे. जो जाणार आहे त्याचं ऑफिस चालू आहे, तो बिझी आहे त्याच्या कामामध्ये. तयारी मात्र आम्ही करतोय. बॅग वगैरे भरून झालं आहे, पण बाकीचं जे आहे ना नाही तर सगळं ते आता म्हटलं पॅकिंग करून ठेवते.
हां हां, ते कुणालच्या बाबाने आणले बघा. लाल माठ काढून घेऊया.
झाडी किती आहे?
कैचे आणले? हां, झारी इथे आहे.
झाडी मी तिथून जाऊन सोडून आलो. हे काय इकडे टाकून
हां हां, झाडांना पण पाणी घालायचं बाकी आहे हो. त्यांना म्हटलं तुम्ही सुरुवात करा, मी येते तुम्हाला मदत करायला.
इथून कापू बघ तुझी एवढी कापू.
का काढ. तर ही बघा, ही आपल्या बागेतली लाल माटाची भाजी आणि पहिल्यांदाच काढतोय ना, तर त्यांना म्हटलं आपण कुणासाठी, म्हणजे जे काय आहे ते आपण आपल्या पोरांसाठीच करतो ना, लेकासाठी. तर म्हटलं पहिली म्हटलं कुणालाच बनवून देऊया. त्याला भाजी कशी जास्त लागते, पालेभाजी वगैरे, म्हणजे कोणती पण भाजी असेल ना कुणाला जास्तच लागते. अगदी छान तयार झाले. मला वाटतं 1-2 जुड्या होतील काय?
मस्त झाली तयार झाली,
हो ना, एक जुडी होईल. लहान लहानच जुड्या असतात.
जास्त तयार झाली चांगली.
छान झाले ना.
काय
आणि हा लाल माठ कसा असतो, मुळासकट नाही काढायचा. लाल माठाची भाजी आता कटिंग करून घेतली ना, तिला परत आहे ना पानं फुटतात तिला.
ते आता 2 ते 4 वेळा होईल ती,
हां, लाल माठ आहे, पालक आहे ना.
2-4 वेळा येणार ती.
हां, आणि त्याचं बियाणं वगैरे पण छान मिळतं. हे बघा, 2 जुड्या भाजी लाल माटाची निघालेली आहे. म्हणजे आम्हा तिघांना की नाही होऊन जाईल. मला असं वाटलं की एकच जोडी निघते काय, पण 2 जुड्या आहे भाजी. म्हणजे मार्केटमध्ये मग अशा लहान लहान असतात ना जुड्या बांधलेल्या, ही बघा केवढी मोठी आहे आणि मस्त ताजी. आता पटापट बनवते. कांदा, मिरची आणि ओलं खोबरं घालून ही भाजी पटकन तयार होते. ते बघा त्याचं ऑफिस चालू आहे, फोन वाजला. तर कढईमध्ये बघा आता तेल घातलेलं आहे, त्यात तिखट मिरची, भरपूर असा कांदा आणि लसूण घातलेला आहे. कांद्याचं प्रमाण बघा थोडंसं मी जास्त घातलेलं आहे, म्हणजे पालेभाजीमध्ये कांदा जास्त असेल ना तर भाजी की नाही खूप छान लागते. आता ही संध्याकाळच्या वेळेस करायला घेतले, म्हणजे काहीतरी 4:30 4:45च्या दरम्यान मी ही भाजी करायला घेतलेली आहे. त्याच्यामुळे कांदा जरी जास्त असला तरी प्रवासादरम्यान कारण की ती म्हणजे खराब नाही होणार ती. कांदा लाल होत होता तोपर्यंत इथे कुणालच्या बाबाला मी थोडीशी मदत केली, म्हणजे केळी वगैरे ना ते त्यांचं भरायचं काम चालू होतं. आणि आता इथे लाल झाल्यानंतर कांदा भाजी घालून घेतलेली आहे आणि 1-2 मिनटं जरा परतून घेतलं, 1 मिनटं जरा वाफ येऊ दिली, कारण भाजीचं प्रमाण बघा जास्त आहे ना. आणि त्याच्यानंतर मग त्यात चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर चांगलीशी परतून घेतली आणि झाकण ठेवून ही भाजी ना शिजत ठेवली. आणि मीठ घातल्यानंतर असं पाणी वगैरे सुटतं, त्याच्यामुळे भाजी शिजायला एक 3 ते 4 मिनटं जातात स्लो गॅसवरती. तोपर्यंत म्हटलं आता पॅकिंगकडे थोडंसं बघूया, म्हणजे दोन्ही तिन्ही कामं सगळी जिकडे तिकडे सगळं कामं की नाही चालू होती.
कुठून ते काय
चला तुम्हाला आता दाखवते आमचा बाजार मुंबईला पाठवायचा. ही थोडीशी चहापत्ती काढलेली आहे, म्हणजे चहाची पात. आणि भाजी काय आपल्याकडे नाही आहे जास्त, ही भाजी थोडीशी पारोशी निघाले, ती कुणालच्या ना आजीला हवे. आणि हे बघा कारली, कारली पण आता आपली ना वेल म्हणजे एक्सपायर झालेली आहे ना, तर मग थोडीशी निघाली, ती काढली मी. तिचा मला फोन आला की मला थोडीशी कारली पाठव, तर आता आहेत तेवढी दिली मी पाठवून. आणि हे केळफुलं आहेत 2, ते पण आता काढले, वेलची केळीचे आहेत ते. आणि ह्याच्यामध्ये बघा केळी भरलेली आहेत.
आपल्या बागेतली केळी बघा पिकली ना, त्याची दाखवली तुम्हाला. तर ते आता दुसऱ्या पण कोणा म्हणजे कुणालच्या म्हणजे मित्र आहेत ना त्यांना पण द्यायचेत ना, हे पिशव्यामध्ये भरलेत. आणि हे कुणाल त्याच्या आजीकडे वगैरे नेलं. आता आता सगळं व्यवस्थित सगळं पॅक करून घेतो. ए झालं कुणाल ऑफिस झालं? झालं बाबा, बघा सुट्टी झाली. ज्याला जायचं त्याची तयारी नाही अजून आणि आम्ही आपलं सकाळपासून धावतोय धावतोय. काय रे झाली बॅग भरली? ही बघा बॅग फक्त भरून ठेवली ही बघा. तर बाहेर हॉलमधलं काम मी कंप्लीट करून टाकलं, म्हणजे पॅकिंग सगळं व्यवस्थित बांधून वगैरे ठेवलं, केर कचरा काढला हॉलमध्ये. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा किचनमध्ये आलेले आहे. भाजीमध्ये ओलं खोबरं घालायचं होतं. गॅस बघा आता फास्ट केला आहे. शिजली होती भाजी आणि ओलं खोबरं घालून 1 मिनटं जरा परतून घेतली, गॅस बंद केला आणि लगेच कुणालचा टिफिन आहे ना तो भरून घ्यायला सुरुवात केली आहे. कारण भाजी बघा आता गरम होती, चपात्या थंड केल्या होत्या, भाजी गरम होती, त्याच्यामुळे डब्यामध्ये भरून ती फॅनखाली नेऊन ठेवला डबा, पाण्याची बॉटल त्याची भरून ठेवली. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं जरा किचन किने आवरून घेतलं, म्हणजे किचनमध्ये जरा केर कचरा काढला, परत भांडी वगैरे दुपारी घासली होती ना ती लावायची बाकी होती, कारण आता ह्याला सोडायला पण जायचं होतं ना. म्हटलं आल्यानंतर मग जास्त काम नको किचनमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं म्हटलं करून घेऊया. तर इथे सगळी बघा त्याची तयारी आता झालेली आहे. डबा पण पॅक करून घेतला, थंड करत ठेवला आणि त्याच्यानंतर मग निघण्याची तयारी, म्हणजे कुणाल पण रेडी झाला होता आणि वेळ पण झाली होती निघायची. चला निघायची तयारी. हे मच्छरचं जरा कमी करू दे, त्याचा सुगंध खूप स्ट्रॉंग येतो. आणि सगळ्या बॅगा वगैरे बाहेर घेतल्यात. आपले वाघ्या शिरू यांनासुद्धा घरात घेतलेलं आहे, त्यांना पण चपाती वगैरे खायला दिली मी, गरम गरम दोघांनी खाल्लेली आहे आणि दोघं आता झोपतील, त्यांची काही चिंता नाही. आणि बघा हे सामान घेतलं, कुणालचा डब्बा, बॅग टाकली, सामान भरतात. थोडंसं जरा उशीर झाला हो, अर्धा तास लेट झाला आम्हाला. आता थोडासा फ्री झालास ना, आता बोल, आता सांग सगळ्यांना बघू दे कशासाठी चाललंय मुंबईला,
ऑफिससाठी, पार्टीसाठी, क्रिसमस
कसली पार्टी पण?
Christmas party.
Christmas party.
अच्छा, म्हणजे क्रिसमस पार्टीसाठी. मला असं वाटलं की 31st काहीतरी आहे काय, तर
31st काय नसतं, क्रिसमसचं असतं.
हां सरांनी फोन केलेला ना. किती दिवसाचा मुक्काम?
2-3 दिवस.
जरा मोठ्याने बोल, <laughs> माईक द्यायला पाहिजे, लाजरा आहे ना.
2-3 दिवस.
चला झाली तयारी, चल ठेव जा सामान, जा बस जा, मी जरा लॉक करते. त्याच्यामध्ये बॉक्समध्ये ठेवलाय. तर इथे घरातून बघा निघालो आम्ही, एक 10 मिनिटात पोचू आम्ही मार्केटमध्ये, जास्त काही वेळ लागत नाही. कुणालच्या बाबांची अशी खूप घाईघाई चालली होती, म्हणजे त्यांना कसं आता लेक निघाला ना मुंबईला, तर चेहरा थोडासा पडला होता, म्हणजे जमत नाही त्यांना, कुणाला नसेल ना घरामध्ये तर अजिबात जमत नाही, कावरे वगैरे होतात ते.
इतना डबा नीट ठेवायचा, ऐकलं काय?
ती सांगितली ना त्याच्यावर नवरा बायको दोघं बघ.
हा, अच्छा, हा हा हा, गेला बघा कोण. गाडी छान आहे. तो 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 उशीच्या खाली एक आहे.
तो उशीच्या खालचा एक माहिती आहे.
हा दुसरा बघ, इथे आतमध्ये ना कुठं ठेवला? बाहेर बघ, बाहेर चेक कर. चला, हा बघा चहा घेतलाय प्यायला. मग अशी घरी आल्यानंतर सगळं घरातलं काम म्हणजे किचन वगैरे आवरायचं होतं, ते पटापट सगळं आवरून घेतलंय. भांडी बिंडी सर्व घासली. कोथिंबीर चटणी करायची होती, सगळं साहित्य मी रेडी करून ठेवलं होतं. मी दुपारी करणार होती, तर दुपारी थोडंसं जरा लेट झालं, त्याच्यामुळे कुणाच्या म्हणाले की राहू दे संध्याकाळी कर, आता कुठे धडपड करतेस. त्याच्यामुळे मग दुपारी फ्रीजमध्ये ठेवलं आणि आत्ता बनवायला घेतली तर म्हणतात <laughs> आता नको, राहू दे, उद्या सकाळी बनव, कशाला दगदग करते. ही बघा तुम्हाला मी दाखवते, ते बघा फ्रीजमध्ये सगळं ठेवलंय ना जमा करून. आता उद्या सकाळी सगळं सगळं रेडी केलं होतं, पण आज खरंच खूप धावपळ झाली आमच्या सगळ्यांचीच धावपळ झाली. कुणालचं ऑफिस पण चालू होतं ना, त्याला काही सुट्टी नव्हती, तो त्याच्या कामामध्ये बिझी, बाकी सगळी तयारी मग आम्हालाच करावी लागली, त्याच्यामुळे थोडीशी जरा धावपळ झाली. पण गाडीवर कशी गेल्या गेल्या लगेच भेटली गाडी, त्याच्यामुळे फारसा असा काही वेळ नाही लागला आम्हाला. तर आज चहा की नाही संध्याकाळचा उरला होता, तो आता गरम केला. म्हटलं थंडी पण भरपूर आहे, तर म्हटलं फेकून कशाला द्यायचं, त्याच्यामुळे गरम केला आणि आम्ही दोघंजण पितोय. कुणालच्या बाबा तिकडे आहेत हॉलमध्ये आहेत, ते रिमोट शोधतात आणि का दरवाजावर सगळं लॉक करतात आता. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.